मा. प्रविण मोरे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक व मनपूर्वक शुभेच्छा. महेश लंकेश्वर. केंद्रीय मंत्री व सामाजिक न्यायाचे बुलंद नेतृत्व मा. रामदास आठवले साहेबांचे अत्यंत विश्वासू स्वीय सहाय्यक म्हणून प्रविण मोरे सर गेल्या अनेक वर्षांपासून निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि तितक्याच शांततेने आपली जबाबदारी पार पाडत आहेत. नेतृत्वामागे उभा राहूनही नेतृत्वा इतकेच भक्कम योगदान देणारा कार्यकर्ता म्हणजे प्रवीण सर असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. परदेशात उच्च शिक्षण घेऊन उज्ज्वल भवितव्याची संधी उपलब्ध असतानाही स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी काहीतरी देणे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आत्मसात करून त्यांनी मायभूमीत परतण्याचा घेतलेला निर्णय हा खऱ्या अर्थाने समाजभान आणि वैचारिक प्रगल्भतेचा परिचय देणारा आहे. आंबेडकरी चळवळीच्या शैक्षणिक, वैचारिक व संघटनात्मक उन्नतीसाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतले आहे. शिक्षण, माहिती व योग्य मार्गदर्शन हेच समाज बदलाचे प्रभावी साधन आहे, या ठाम भूमिकेतून प्रवीण सर युवकांना प्रेरणा देत असतात. विद्यार्थी, तरुण, गरजू घटक तसेच सामान्य नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग काढण्यासाठी ते नेहमीच तत्पर असतात. अनेकांच्या जीवनात त्यांनी आशेचा किरण निर्माण केला असून मदत मागितली तर नक्की मिळेल असा विश्वास त्यांनी समाजात रुजवला आहे. त्यांचे कार्य हे कोणत्याही प्रसिद्धीच्या अपेक्षेशिवाय पूर्णतः सेवाभावातून सुरू आहे. नम्रता, शिस्त, अभ्यासू वृत्ती आणि माणुसकी यांचा सुंदर संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसून येतो. त्यामुळेच ते कार्यकर्त्यांसाठी, युवकांसाठी आणि समाजासाठी एक प्रेरणास्थान ठरले आहेत. त्यांच्या पुढील सामाजिक व राजकीय वाटचालीत त्यांचे कार्य अधिक व्यापक, अधिक प्रभावी व समाज परिवर्तन घडवणारे ठरो हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या या पावनदिनी त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य, अखंड यश लाभो. अजून एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.